कराड तालुक्यातील मुंडे गावात कोंबड्यांच्या संरक्षणासाठी लावलेल्या पाघरीत एक खवले मांजर अडकले होते. स्थानिकांना ही बाब लक्षात येताच वन विभागाला कळवण्यात आली. तात्काळ प्रतिसाद देत मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे आणि आर आर टी सदस्य अजय महाडिक यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव मोहीम हाती घेतली. शेतात अडकलेले हे खवले मांजर पाघरीच्या जाळीत घट्ट गुंतले होते. रात्रभर स्वतःला सोडवण्याचा त्याने प्रयत्न केल्याचे ठसे घटनास्थळी दिसून आले. वन कर्मचाऱ्यांनी अत्यंत दक्षतेने जाळी कापून त्या प्राण्याची सुटका केली. सदर मादी खवले मांजराचे वय अंदाजे दोन वर्षे असून वजन सुमारे नऊ पॉईंट एकशे तीस किलो आहे. पशुवैद्यकीय तपासणीत तो पूर्णपणे निरोगी असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर उपवन संरक्षक अमोल सातपुते, क्षेत्र संचालक तुषार चव्हाण तसेच वनक्षेत्रपाल ललिता पाटील व ऋषिकेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या खवले मांजराला सुरक्षित स्थळी जंगलात सोडण्यात आले. या मोहिमेत वनपाल आनंद जगताप, विजय दाते, सचिन खंडागळे, अजय महाडिक, रोहित कुलकर्णी, गणेश काळे, ज्ञानदेव परीट, सुधीर कुंभार, चालक योगेश बेडेकर आणि विलास यांनी सहभाग घेतला. वन विभागाच्या तत्परतेमुळे या दुर्मिळ प्राण्याचा जीव वाचवण्यात यश आले आहे.